नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. एका घरात आता 3 चुली झाल्या होत्या. मूळ संसाराची खोलीतली वायलाची जोडचूल, माडीवरची दादाची एकटी चूल आणि परड्यात शेणकुटाचं जळण ठेवण्यासाठी ठेवलेल्या छपरात शिवाची नवी चूल. नोव्हेंबरात लग्न झाल्यावर महिनाभरात तो स्वतंत्र झाला होता. लग्नानंतर 15 दिवसात त्यानं आईशी भांडण काढलेलं. लग्न होऊन 8 दिवस झाल्यावर आई सुनेला आपल्याबरोबर कामाला चल म्हणू लागली होती. तिला घरातल्या कामांनाही जुंपू लागली. खूप कष्टासायासानं बायको मिळवलेल्या शिवाला हे मानवेना झालं. माझ्या बायकोला कुणी कामं सांगायची नाहीत, शिवा आईवर गुरगुरला. का? बसून खायला आहे काय? इनामदाराचं घर आहे काय? का तालेवाराच्या घरातनं ती इकडं वतन बितन घेऊन आली या? ती तालेवाराच्या घरातली असू दे नाहीतर गोसावाच्या घरातली असू दे, घरात ती बसूनच खाणार. कुठं घालू नि कुठं घरात बसू? का मी राबत नाही काय? तू राबतोस की, एक दिवस कामाला जातोस नि 4 रुपड्या मिळवून आणतोस. त्या चारातलं 2 एकटाच खातोस, 2 ह्या घरादाराला खायला देतोस. त्यात बी तुझं 2 दिवस काम नि 10 दिवस आराम. कुठून आणून घालू मी तुम्हाला नवरा बायकोसनी? एक सांगून ठेवतो, ती आमच्या संग कामाला आली तर तिला भाकरी मिळल, घरात बसली तर उपाशी मरल. व्हय, सांगितलं नाही म्हणशील. आईचा खाका ह्या बाबतीत कडक होता. ज्यानं त्यानं आपापलं नेमून दिलेलं काम केलं पाहिजे ही तिची घरातल्या प्रत्येकाकडं अपेक्षा होती. मळा गेल्यावर आळसात बसून खाणाऱ्या दादालाही तिनं काम नेमून दिली होती. ती दादा करेनासा झाल्यावर तिनं त्याला तुझं तू मिळव नि करतोस ते खा म्हणून जेवण करून बंद केलं होतं. शेवटी दादाला स्वतःची स्वतंत्र चूल माडीवर घालावी लागली. आईचा असा खाक्या होता म्हणून घर चाललं होतं.
आई आणखी एक गोष्ट करत होती. तिला मी जे पैसे पाठवत होतो ते फक्त आप्पाला आणि दौलतलाच माहीत असत. मी तिला पैसे पाठवतोय आणि त्यावर घरदार बरचसंच चालतंय हे जर शिवाला कळलं तर शिवा काहीच काम करणार नाही अशी तिला काळजी वाटत होती. तिचाही एक प्रकारचा अहंकार त्यात गोंजरला जात होता. आई स्वतःच कारभारीपण करत असल्यामुळं हे घरदार चाललंय असं जे इतरांना वाटत होतं ते तसंच वाटण्याची त्यात सोय होती. त्यामुळं आईला नकळत मोठेपणा मिळत होता. ते तिला हवं होतं. पण शिवाच्या बाबतीत याचा उलट परिणाम होत असे. त्याला वाटे आपल्या राबणुकीमुळं हे घर बरचसं चाललंय. बायकांच्या रोजगाराचा तर आपल्यापेक्षा कमी, आपलाच महत्त्वाचा वाटा रोजच्या पोटापाण्याच्या सामग्रीत असतो अशी त्याची भावना होई. त्यामुळे तो थोडासा कामाला जाई आणि मधूनच विश्रांती घेई. त्याच्या या मध्येच न जाण्यामुळं रोजगाराची त्याला किंमतही नीट मिळत नव्हती. लोकांचा खोळंबा मध्येच होत असल्यानं त्यांच्या कामाचा विचका होई. पण शिवाला त्याची स्वतःच्या सुखापुढं फिकीरच नसे. त्यामुळे त्याची आणि आईची सतत भांडणं होत. आपापल्या तापट स्वभावामुळं कुणीही मागं घ्यायला तयार नव्हती. तुझ्या बायकोला बसून खायला घालायचं असेल तर तुझं तू सवता राहा नि मिळवून आणून रोज तिला सोन्याचा घास घाल, आईनं त्याला फरमावलं. शिवाला तेवढंच हवं होतं. त्यानं पडत्या फळाची आज्ञा घेतली. त्याला वाटलं आपण सुखानं जगू. दोघे मिळून 8 दिवस राबलो तर महिनाभर बसून खाता येईल. खर्चाचा अंदाज नसल्यामुळे तो उत्साहानं सवता राहिला. आता त्याला 4-5 महिने होऊनही गेले होते. पुण्याहून 2-2:30च्या सुमाराला आल्यावर कोल्हापुरात कमलाकर दीक्षित यांच्याकडं मुक्काम करून व. ह. पिटके, प्राध्यापक प्रल्हाद वडेर, चित्रकार द. म. महंत इत्यादी मित्रांना आणि प्राध्यापक जी. व्ही. कुलकर्णी या गुरुवर्यांना भेटून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी कागलला गेलो. आल्याआल्या सोप्यात बसणं, हिराबाईनं पाण्याचा तांब्या आणणं, हातपाय धुवून चूळ भरणं, तिथंच बसून सगळ्यांशी बोलत चहा पिणं हा माझा कार्यक्रम ठरलेला असे. घरात असलेले सगळे सोप्यात जमत. दादाही माडीवरनं घटकाभर खाली येई, चौकशी करी नि वरती निघून जाई. यावेळी सगळी सोप्यात आली होती, पण शिवा आणि शिवाची बायको परड्यातनं आली नाहीत. मला वाईट वाटलं. शिवाकडून माझ्या काही अपेक्षा होत्या. माझ्या मागं हा शेती उत्तमपणानं करील. दादाच्या आळशी स्वभावाला घरदार कंटाळलं होतं. त्याची प्रतिक्रिया होऊन शिवा उत्साहानं उद्योगी होईल, हौसेनं सगळी शेती जिथल्या तिथं ठेवील असं वाटलं होतं. म्हणून मळा गेल्यावर मी 2-1 एकराचं शेत खरेदी केलं. शिवा ते बागेसारखं फुलवील असं वाटलं. महत्त्वाकांक्षा अशी होती की शिवा हौसेनं शेत पिकू लागला तर हळूहळू शेती भरपूर वाढवायची. मिळेल तो पैसा रान खरेदी करण्यासाठी घालवायचा. ती निसाकासानं पिकवायची. गावात एक नमुनेदार शेतकरी म्हणून शिवाला उभं करायचं. पण शिवा दादाच्या वळणावर गेला.
त्यामुळे शेती वाढवण्याचा माझा बेत हळूहळू मनातून विरून गेला. शिवाला चांगला शेतकरी करण्याची ईर्ष्या नष्ट झाली. तरीही शिवा माझा लहानगा भाऊ होता. आम्ही चौघा भावात तो अडाणी राहिला. जन्मभर त्याच्या नशिबात शेतीच राबणं, रोजगार करणं, मिळवून आणून पोटाला खाणं या पलीकडं दुसरं काहीच नाही याचं मला अतिशय वाईट वाटत होतं. आपण तिघं शिकलो, आपण तिघांनी त्याला समजून घेतलं पाहिजे अशी माझी भावना होती. सगळ्यांशी गप्पा मारून झाल्यावर मी त्याच्या छपरात गेलो. कधी 25भर वर्षांपूर्वी आमचं घर बांधून झालं. त्यासाठी आणलेली डबर शिल्लक होती म्हणून दादानं घरामागच्या परड्यात हद्दीला लगुरून 4-5 फूट उंचीची भिंत 25-30 फूट लांब बांधली होती. त्याच भिंतीवर आणखी फूटभर दगड रचून आईनं 10 फूट लांबीचं एक छप्पर जळणासाठी आणि पावसाळ्यात शेळ्या बांधण्यासाठी केलं होतं. त्यात शिवा राहत होता. मी छपरात डोकावलं. तो पायावर पाय घालून भिंतीकडेला बसला होता. त्याची बायको चुलीपुढं काहीतरी करत होती. मी वाकून आत गेलो. उंबऱ्याला लागत बसलो. काय शिवबा? मी सहज विचारलं. काय नाही, न्याहारी आत्ताच करून बसलोय, झालं. तो जास्त काहीच बोलला नाही. मीही सवतं का राहिलास म्हणून विचारायचं नाही असं ठरवलं होतं. त्यातनं घरात नुसता वाद निर्माण होणार होता. एकमेकांवर आरोप करण्यापलीकडं दुसरं काही त्यातनं बाहेर पडणार नाही असं मला वाटत होतं. कामाला जाणार नाहीस? माझा दुसरा सहज प्रश्न. नाही, कट्टाळा आलाय त्याच्या आईला. सगळं अंग दुखायला लागलंय म्हणून खाडा केलाय, झालं. मला पुढं काय विचारावं सुचेना. मी त्याच्या बायकोकडं एक नजर टाकली. शिवासारखीच एक शिवडी, सावळी, खारीक अंगाची, उंची, चेहरा मात्र हसतमुख, उत्साही. तिनं आपल्या पद्धतीनं माझी चौकशी केली. चहा करू का म्हणून विचारलं. आत्ताच प्यायलोय म्हणून मी सांगितलं. माझी नजर छप्परभर फिरली. आईनं त्याला घरातीलच 3-4 जुनी भांडी दिली होती. बाकी जर्मन ताटल्या, वाट्या आणि तांबे त्याने खरेदी केलं होतं. 7-8 गाडग्यांच्या 2-3 उतरंडी दिसत होत्या. कोपऱ्यात सडखोडवी जळण्यासाठी पडली होती. त्याची बायको कुठंतरी जाऊन ती वेचून आणत असावी. अळदळणीवर वाळकेच कळकट बोतरं लोंबकळत होती. त्यांना कधी पाणी लाभलं होतं पत्ता नव्हता. छपराला ना खिडकी ना सानं, त्यामुळं धूर सगळ्या छपरात भरून राहिलेला. दारावाटे नि वरच्या खपऱ्यावाटे तो बाहेर पडत होता. माळावरच्या गोसाव्याची असावी तशी शिवाच्या संसाराची कळा. सवता राहून नुसते 4-5 महिने झालेले तरी ही अवस्था.
मी 10-12 वर्षांपूर्वी नोकरीसाठी पंढरपूरला होतो. लग्न झाल्यावर असाच 2-3 महिन्यांनी स्वतंत्र राहण्यासाठी निघालो होतो. आईनं शिवाला सवतं राहण्यासाठी जेवढं दिलं होतं तेवढंही मला दिलं नव्हतं. माझाही संसार असा छोट्याशा खोलीत सुरू झालेला. आई तशीच भांडलेली. तिनं फक्त माझा बसायचा पाट, दूध प्यायचा पेला आणि बोर्डिंगमध्ये वापरत होतो तो तांब्या दिलेला. एका श्रद्धेपोटी पंढरपूरला मी तो घेऊन आलेलो. माझा हा संसार माझ्या गावाकडच्या घराचंच एक विस्तार पावलेलं रूप होतं. ते सवतं नाही, फांदीवरचं आहे अशी जाणीव ठेवून मी माझा संसार मांडलेला. तरीही त्यात सगळी पितळेची भांडी मी आणि स्मितानं खरेदी केलेली. भरपूर खरेदी झालेली. स्वयंपाकाची 2 वेळची भांडी मोलकरणीची वाट बघत मोरीत पडली तरी शिलकीला पर्यायी म्हणून तेवढीच भांडी असावीत. स्वयंपाकात कोणतीच अडचण येऊ नये म्हणून दुहेरी खरेदी केलेली. न्याहारीला कांदे पोहे, त्यावर किसलेलं खोबरं, उत्तम पत्तीचा चहा, त्याबरोबर बिस्किटं किंवा धन्याची डाळ. दुपारी चहाच्या वेळी खाण्यासाठी काही चिवडा चिरमुरे असं सगळं ठेवलेलं. भावना विस्तारलेल्या संसाराची असली तरी रोजचं खाणंपिणं बुद्धिजीवी पांढरपेशाला शोभेल असं वेगळं झालेलं. गावाकडे असा थाट कधीच करता आला नसता. तरीही माझी पत्नी चांगल्या घरची लेक, आपण शेतकऱ्या घरचं पोर. आपल्याशी तिला संसार करायचा आहे, तिला कुठं काही कमी पडू नये, तिचा संसार उत्साह वाढावा म्हणून माझी धडपड होती. त्यामुळं नवी पांघरुणं, गाद्या, नवे कपडे, नव्या फॅशनची भांडीकुंडी भरलेली होती. आमचा दोघांचा उत्साह लग्नामुळं वाढलेला. पण शिवाचं तसं काही दिसत नव्हतं. हे असं का? हा माझा सख्खा भाऊ नुसता 4 वर्षांनी लहान, अडाणी राहिला म्हणून हे असं का? त्याच्या स्वभावामुळं हे असलं सगळं झालंय? ह्याला मी आणि दादा जबाबदार का? मळा घालून धरणग्रस्ताप्रमाणे आम्हाला वाऱ्यावर सोडणारं सरकार जबाबदार होतं? मी अस्वस्थ झालो. छपरात धूर खूप झाला होता. डोळ्यातनं सारखं पाणी येत होतं म्हणून मी उठलो. शिवा तिथंच धुरकटत बसला. त्याशिवाय त्याला दुसरा पर्याय नव्हता. दुपारची वेळ, सगळी कामाला गेलेली, घरात मी एकटा. मनात वाटेल तसे विचार येत होते. मी इथंच नोकरीला असतो तर शिवाला वेगळं राहू दिलं नसतं. दादानं संसारातली इच्छा काढून घेतल्यावर मी सगळं कारभारपण हातात घेतलं असतं. आई कामाची विभागणी बरोबर करते. संसार अतिशय काटकसरीनं आहे, त्यात तोलून मापून चालवते. प्रत्येकाला नेमून दिलेली कामं दयामाया न करता करून घेते. म्हणून ते हे घर चाललंय.
पण आईचा खाक्याही अडाणी, काहीसा हट्टीही. त्यामुळं भावंडं वैतागतात. त्यांना मरेपर्यंत कामं करावी लागतात. त्यांच्या इच्छांना, भावनांना काही स्थान या संसारात नसतं. अडाणीपणामुळं आईजवळ भविष्याची योजना नाही. लांबचं बघून निरखून पदोपदी वागावं लागतं ही समज तिला नाही. त्यामुळं सगळी ओढाताण ही हिसकाहिसकी होत असते. मी हे केलं नसतं. गोड बोलून चतुराईनं सगळ्यांकडनं कामं करून घेतली असती. प्रत्येकाचं मन ओळखून बारीक सारीक सुखाचे चार चार शेंगदाणे ज्याच्या त्याच्या हातावर ठेवले असते. शिवालाही पाठीवर थाप मारून कामाला जुंपलं असतं. त्यामुळं सगळ्यांनाच एकमेकांच्या मदतीमुळं चार घास मिळाले असते. हे चार घास नक्की मिळाले असते का? की जास्तच भांडणं झाली असती? आईच्या स्वभावावर औषध नाही. तिनं आपल्या हातातलं कारभारीपण मला दिलंच नसतं. तिचा अहंकार दुखावला असता. मी रत्नागिरीहून परत आल्यापासनं गेली 15-16 वर्ष पाहतोय. तिच्या तडफेमुळे नि दादाच्या निष्क्रियतेमुळे सगळा कारभार तिच्या हातात आलाय. सगळी भावंडं तिला घाबरतात. तिच्या शब्दाबाहेर जात नाहीत. दुसऱ्या कुणी जरी त्यांना सांगितलं तरी ती ऐकत नाहीत. काही झालं तरी आईला चिकटून असतात. मग माझं कितीही बरोबर असलं, त्यांच्या हिताचं असलं तरी ती माझं ऐकणार नाहीत. मी एकटा पडला असतो. कागलात कॉलेज असतं नि मला प्राध्यापकाची नोकरी असती तर मी इथंच राहिलो असतो. आईनं सगळा पगार आपल्या हातात मागितला असता. सगळाच पगार प्रत्येक महिन्याला तिच्या हातात देण्याची माझी इच्छा नसतानाही मला तो द्यावा लागला असता. तिनं आपल्या अडाणी विचारानं तो सगळाच महिन्याच्या महिन्याला खर्च केला असता. मला ते मानवलं नसतं. प्रत्येक महिन्याला योग्य ती शिल्लक ठेवून खर्च करण्याची माझी वृत्ती. पण ती या घरात मला आचरणात आणता आली नसती. घरातल्या 13 जणांसाठी पगार सगळाच खर्च होऊन गेला असता. आज मी मला शक्य आहे तेवढीच घरासाठी मदत करतोय. उरलेल्या पैशात आमचा संसार व्यवस्थित चालावा अशी अपेक्षा ठेवूनच पैसे पाठवतोय. तशी मदत इथं करता आली नसती. सगळं परस्वाधीन झालं असतं. मी नोकरदार असल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या मित्रांसाठी मला चहा, बिस्किटं, पोहे बिहे करावेच लागले असते. प्रत्येक वेळी हे घरातल्या सगळ्यांसाठीच करणं भाग पडलं असतं. खर्च नक्कीच वाढला असता. त्यात पुन्हा मी कॉलेजात प्राध्यापक. एक साहित्यिक असल्यामुळं मी पांढरपेशासारखं झकपक राहायचं. माझ्या पत्नीनं नि मुलींनी व्यवस्थित कपडे घालून शाळा करायची आणि बाकीच्यांनी मात्र वाटेल तशा चिंध्यानबोत्रं झालेल्या कपड्यानिशी रोज एकाच्या बांधाला भिकाऱ्यागत जायचं. मला हे मानवलं नसतं नि लोकांनीही ते दृश्य बघून माझ्या तोंडात शेण घातलं असतं. स्मिताला आणि मुलींना आज पुण्यात एकांत मिळतोय तो मिळाला नसता. त्यांचा अभ्यास इथं या गलबल्यात झाला नसता.
मग मी शिवासारखा आपण होऊन गावातल्या गावात सवता राहिला असतो. सवता राहिलो असतो तरीही गावानं तोंडात शेण घातलंच असतं. ते खात लोकांचं बोलून घेत निर्लज्जपणानं जगावं लागलं असतं. म्हणजे दोन्हीकडून मला बोल लागला असता. भावंडही मला आज मानतात तेवढं त्यांनी मला मानलं नसतं. आईनंही माझं तोंड बघितलं नसतं. मग मला तेही सोसलं नसतं. मी पुन्हा आईच्या संसारात जाऊन राहिलो असतो. नाही नाही, इथं राहणं कठीणच झालं असतं. आईचा, दादाचा, शिवाचा स्वभाव वेगळा असता. त्यांच्यात समजूतदारपणा असता. माझ्या शब्दाप्रमाणे सगळी वागली असती तरच मी इथं राहू शकलो असतो. मग खूप खूप करता आलं असतं. शेती करता आली असती, छोटे छोटे नवे उद्योग करता आले असते. सगळ्यांना जास्त पैसा देणाऱ्या कामांना जुंपता आलं असतं. पोटासाठी वस्तू विकत घेण्याची ताकद वाढली असती नि सुखानं जगता आलं असतं. तरीही माझा विकास कागलात झालाच नसता. आज पुण्यात मला पैसा मिळवण्याची जेवढी साधनं उपलब्ध आहेत तेवढी इथं नाहीतच. ती पुण्यात आहेत म्हणून मी घराकडं पैसा पाठवतोय. साहित्यिक कर्तृत्वाला पुण्यात जेवढा वाव आहे, जेवढ्या सुविधा उपलब्ध आहेत तेवढ्या कोल्हापुरात किंवा इतरत्र महाराष्ट्रात उपलब्ध नाहीत. त्यामुळं इथं माझा वाङ्मयीन विकास खुंटला असता. वाङ्मय ही तर माझ्या आवडीची वस्तू, माझं दुसरं अस्तित्व. ते निघून गेलं तर मी मरून जाईन. मला पुण्यातच असलं पाहिजे. माझ्याबरोबर मला माझं घर नि भावंडं जगवायची आहेत. मी मरून मला माझी भावंडं जगवता येणार नाहीत. अकारण एवढं महान होण्याची अतायती कुवत माझ्याजवळ नाही. संध्याकाळ झाली. शिवा दुपारी गावात चक्कर टाकायला म्हणून जे गेला होता ते सांज करून परत आला. दारात बिड्या ओढत येणाऱ्या जाणाऱ्याला काय गणा काय दिना म्हणून हाका घालत स्वस्थपणे बसला. तास रातीला सगळी कामावरनं सुक्या लाकडागत होऊन परत आली. हातपाय तोंड धुवून अनसानं चहा केला. सगळ्यांबरोबर मीही घेतला. चहा घेऊन रात्रीच्या स्वयंपाकाला सगळी लागली. मी, आप्पा, दौलत गप्पा मारत बसलो. आम्ही तिघेही तसे ताजेतवाने होतो. सगळी निवांत झोपल्यावर नेहमीप्रमाणे मी नि आई बोलत बसलो. आईला मी म्हणालो, आई, शिवाच्या संसाराला आणखी थोडी भांडी दे की ग. सगळी गाडगीच दिसतात त्याच्या घरात. हाड, बरं सांगतोस की. तो भाड्या आता दिसभर गावातनं बोंबल्या मारत फिरला असेल नि ती राणबी आई मेल्यागत दिसभर हू म्हणून निजली असेल. जरा उठून कामासनी जावं म्हणावं त्यासनी, नि घ्या जावा म्हणावं त्यांच्या संसाराला सोन्या चांदीची भांडी. माझ्या लेकी वंजळ वंजळभर रोज फुकावरी रक्त आटून लोकांची खंडीभर कामं करत्यात. तवा कुठं त्यासनी चार पैसे बघायला मिळतात. असं करून मी माझा संसार उभा केलाय. कल बायको आली नाही तवर ह्यो माझ्या बायकोला कुणी कामं सांगायची नाहीत म्हणतोय.
भनी कामानं मरत्यात नि ही पद्मिनी होऊन घरात बसू दे व्हय. त्यो आपलंच खरं करतोय तर करू दे की त्याच्या तो. तिला मखरात बसवून पाच पक्वानं आणून घालू दे. लाज नाही वाटत त्या भाड्याला? अजून पोरीबाळींची लगन व्हायची आहेत, पोरांची शिक्षणं व्हायची आहेत, तवर हात झटकून मोकळा झाला त्यो. ही कुणी वाढवायची? असल्या नागोबाला दूध घालत मला बी बसायला सांगतोस व्हय? आई धडाधडा बोलत होती. तिचा शिवावरचा धुसमसणारा राग चांगलाच भडकून उठला होता. मला काहीच बोलता आलं नाही. मी गप्प बसलो. आप्पा, दौलत, फुला हे माझ्यापेक्षा कितीतरी लहान होते. त्यांना मी शिक्षण दिलं होतं, देतही होतो. संपूर्ण माझ्या मनासारखा नाही, पण कसाबसा वेडावाकडा का असेना मला हवा तसा थोडा तरी आकार मी त्यांना देत होतो. पण शिवाचा दगड टणक लागला. मूळ आकारातच तो राहिला होता. त्यामुळं आईचा पुष्कळ वेळ कपाळ मोक्ष झाला. मलाही पुष्कळ वेळा ठेचा लागल्या. त्याच्या सवतं राहण्यानं माझं मन आतल्या आत रक्तबंबाळ झालं होतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.